तर Shirur च्या Pimparkhed मध्ये बिबट्याच्या हल्ल्यात मुलाचा मृत्यू झाल्यानं खळबळ उडाली. वडिलांच्या डोळ्यांदेखत बिबट्यानं मुलाला ठार केलं. यानंतर पीडित कुटुंबानं आक्रोश केला. आम्हाला बाळ हवंय, बिबट्या नको असं म्हणत त्यांनी संताप व्यक्त केलाय. तसंच घटनेनंतर वनविभागाचा एकही अधिकारी आला नसल्याचं म्हणत त्यांनी खंत व्यक्त केली. आमचं मूल आम्हाला हवंय, बिबट्या नको असं म्हणत मुलाच्या वडिलांनी आक्रोश केलाय. त्यांच्या डोळ्यांदेखत मुलाला बिबट्यानं ठार केलं, त्यानंतर पीडित कुटुंबानं आक्रोश केलाय. एवढंच नाही तर वनविभागाची टीमही आली नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली.
सगळं डोळ्यासमोर होतं, हातात घेऊन तुम्ही आलात, काय एकंदरीत ती सगळी घटना होती?
नाही, कोणीच अधिकारी नाही आले.
एक सुद्धा आला नाही हरामखोर.
आम्ही मस्त महिना झालाय वरच्या अधिकाऱ्यांची वाट पाहतो, कोणी नाही. ही आमच्या घरातली तिसरी चौथी घटना आहे. आम्हाला फक्त न्याय हवा आहे, बाकी दुसरं काही नकोय.
काहीतरी न्याय मिळेल.
आमचं बाळ आम्हाला परत पाहिजे, बिबट्या नकोय, बिबट्या नकोय.
आमचं बाळ तर काय पुन्हा येणार नाही, पण आम्हाला इथून पुढे अजून बाळांचं नको जीव जायला, एवढीच अपेक्षा आहे.
ही व्यक्ती मी स्वतः बाळाला उचलायला गेलो, दोनदा माझ्या उराकलं ते, यांनी मला मागं वडलं. याच्यापेक्षा काही लाग.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.